साईबाबांचं कार्य म्हणजे मानवतेचा मार्ग आणि याच संदेशाने गुंजला पाथरीचा पवित्र परिसर गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने. या कीर्तनात हरिभक्तपरायण अनंत महाराज कांडके यांनी श्री साईंच्या जीवनकार्यावर आधारित भावस्पर्शी विचार मांडले आणि साईंच्या जीवनातून साकारलेला मानवतेचा संदेश त्यांनी रसाळ शैलीत उलगडला. कीर्तन सोहळ्याला साई जन्मस्थान समितीचे अध्यक्ष सुभाष तळी, व्यवस्थापकीय विश्वस्त ॲडव्होकेट अतुलराव चौधरी, कोषाध्यक्ष सूर्यभान सांगडे यांच्यासह समितीचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. शरदचंद्र पवार पक्षाचे वैद्यकीय जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ घोडके पाटील यांचीही या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लाभली. त्याकरिता सेवेनंतर उपस्थित हरिभक्त परायण आनंद महाराज कांडके, शरदचंद्र पवार पक्षाचे वैद्यकीय जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ घोडके पाटील, उपस्थित गावकरी यांची घेतलेली मुलाखत.
ही सेवा माझ्या आई वडिलांना मी समर्पित करतो. आणि विशेष करून मला आज आनंद वाटला की ज्यांना मी ब्रह्म, विष्णू, महेश असं समजतो, असे माझे आदरणीय असणारे उत्तम महाराज गोडके, गायनाचार्य वैजनाथ महाराज पांचाळ, मृदंग भीष्म सुरेश महाराज पात्रीकर आणि आमच्या विनंतीला मान देऊन आमचे परम स्नेही दत्तारावजी घोडके पाटील, बीड जिल्हा वैद्यकीय अध्यक्ष NCP, आणि त्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये भगवद्गीता कशा पद्धतीनं असावी, AI पद्धतीनं असावी, आमचे परमस्नेही मित्र कैलास सोनार सर, सर्वजण आले, तुम्ही आलात. त्यानंतर एक विशेष करून मला आज असा आनंद वाटला की परळी वैजनाथ येथून माझे परम मित्र आदरणीय नितीनरावजी ढाकणे या सेवेला आले, त्यांनी पूर्ण लाईव्ह कीर्तन केलं. तसेच माझ्या लहानपणापासून मी ज्यांना आदराचं स्थान मानतो अर्भुने काका हेही आले. सर्वांना रामकृष्ण हरी.
पांचाळ महाराज, काय सांगाल? सबंध बीड जिल्हा नव्हे, आता परभणी जिल्हा सुद्धा आपल्या आवाजाचा चाहता झालेला आहे.
ही एक आपल्या भगवंताची देण आहे आणि ह्या देणीमुळं आणि खरोखरच मी माझं आज भाग्य समजतो की शाही जन्मस्थान, ज्या ठिकाणी शाहीबाबांचा जन्म झाला, की महाराजांनी सांगितलं पाथरी हे शाहीबाबाचं जन्मभूमी आहे आणि शिर्डी हे कर्मभूमी आहे आणि यांची सेवा करण्यासाठी आज गुरुपौर्णिमेनिमित्त मला त्यांनी आमंत्रित केलं आणि इथं आल्याच्या नंतर साईबाबांची सेवा करण्याचं मला भाग्य लाभलं. याच्यामध्ये मी माझं खूप आनंदी आहे.
आज साई जन्मभूमीमध्ये महाराज कानके यांची सुश्राव्य अशी कीर्तन सेवा संपन्न झाली आणि आपण ही मृदंग सम्राट आहात, काय सांगाल, कसं वाटतं?
मी बाबांच्या जन्मभूमीत जसं मंदिर स्थापन झालं तसं मी सेवा करतो, इथं मृदंगाची सेवा करीत असतो. तरी आजची सेवा आपले अनंत महाराज कोंडके यांनी उत्कृष्ट प्रकारे कीर्तन सेवा केलेली आहे. तरी त्यांचे सर्व श्रोते मंडळी आणि भक्त मंडळी, साई भक्त मंडळीतर्फे सर्व सगळे सगळे सर्वजण खुश झालेले आहेत. तरी त्यांची बाबाच्या चरणी मी अशी विनंती करतो की त्यांच्या सेवेत कार्यक्रमात असे उत्कर्ष व्हावा, ही मी बाबांच्या चरणी विनंती करतो.
आपल्या पदाच्या माध्यमातून, वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून शरदचंद्र पवार पक्षाकडून आपण जी सेवा करता ती सबंध बीड जिल्ह्यामध्ये चर्चेत जात आहे. काय सांगाल, आपण कशी सेवा करता?
आज मी अख्ख्या बीड जिल्ह्यामध्ये, अगोदर मी परळी तालुका अध्यक्ष होतो. तालुका अध्यक्ष झाल्या झाल्या मी 21 लोकांना निधी महाराष्ट्र शासनाचा मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून उपलब्ध करून दिला आणि वेळोवेळी पेशंटला जाऊन भेटणे आणि पेशंटला एक एक चांगला आधार देणे असं माझं काम आहे आणि मी मनातून आणि मन लावून हे काम पक्षासाठी आणि माझ्या पुण्यासाठी मी करत आहे.
आज पाथरी येथे आपण कीर्तन सेवेला उपस्थित दर्शवली, काय सांगाल, कशी झाली कीर्तन सेवा?
मुळात मी साई भक्त आहे. मी माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये साईराम नावाचा ग्रुप मी स्टार्ट केलेला आहे आणि मी जे काम करत आहे ही साईचरणी प्रार्थना करूनच हे पुढचं काम मी पक्षाचं करत आहे. त्याच्यामुळे मला साईबाबाचा भक्त असल्यामुळे मला कुठल्याच कामात अडथळा किंवा काहीच निर्माण होत नाही. माझं काम सक्सेसफुली आहे आणि मी हे माझे आधारस्तंभ बीड लोकसभेचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहकार्याने हे करत आहे.
गावामध्ये झाला. तुमचं भाग्य की तुम्ही इथले गावकरी आहात आणि आपल्या गावामध्ये आज अनंत महाराजांची कीर्तन सेवा झाली, काय सांगाल?
रामकृष्ण हरी. साईबाबाचं हे जन्मगाव असून पार्थापूर हे पहिलं नाव होतं, नंतर हे पाथरी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी असं नाव पडलं. आणि आज गुरुपौर्णिमेचे हे 25वं वर्षे, साईबाबाचं मंदिर होऊन, साईबाबाची स्थापना होऊन हे 25वं वर्ष, 25व्या वर्षाची आज गुरुपौर्णिमाची, व्यास पौर्णिमाची अशी उत्तम सेवा अनंत महाराज यांनी केली. गुरुपौर्णिमेनिमित्त व सर्व त्यांचे अभिनंदन, तुमच्या न्यूज चॅनलचे अभिनंदन, सर्व मान्यवरांचे, टाळकरीचे यांचे सर्व अभिनंदन. एकदम आनंदी आनंद अशी गुरुपौर्णिमा साजरी झाली.